असं काही नाही हो, आमच्यात आमच्यात थोडंसं खट्ट झालं का त्याचा मोठा, आमच्याकडे अनेक भोंगे आहेत ते बोलायला सुरुवात करतात, असं काही होणार नाही. तुम्हाला माहिती आहे, कमी बोलून चांगलं काम करणारा मुख्यमंत्री Maharashtra ला लाभलेला आहे. कम बोलेंगे लेकिन राईट कार्यक्रम करेंगे, हे जे काय त्यांचं ब्रीद आहे ते ते तुम्हाला पाहायला मिळेल. एक अनेक लोक सांगायचे की लोकसभेला शिंदे साहेबांच्या एक दोन खासदार येतील की नाही, त्यांनी ते करून दाखवलं. आता या विधानसभेला सत्ता कशी आणायची हे एकनाथ शिंदे साहेबांकडे पूर्ण प्लॅन तयार आहे. महायुतीची सत्ता या सरकार या लवकरच या Maharashtra त येईल.
तानाजी सावंत लयच बेकार बोलले असे.
धन्यवाद.
मालवणला शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या वेळी त्याच्यावरती दोन कोटीचा खर्च झालेला आहे. तर सत्ताधारी विरोधकांनी त्याच्यावरती टीका केली, तर त्याला उत्तर देताना नारायण राणे म्हणले की मोदींसाठी दोन कोटी काय दहा कोटीला खर्च लागले तर आम्ही तो करू.
एक भावना असते हो, पंतप्रधानाचं हेलिपॅड बनवणं त्याचं काहीतरी मोठं काही भांडवल करण्यासारखं काही नसतं. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून असलेलं हेलिपॅड, पंतप्रधान सुरक्षा ही तुम्हाला माहिती आहे कशी असते, त्या पद्धतीने केलेलं असतं. ते काय कायमस्वरूपी काय एक मोठा ज्याला काय म्हणता येईल इव्हेंट नाहीये किंवा तो काही एखादा दाखवण्याची वस्तू नाही, म्हणून त्याच्यावर नारायण राणेंनी नेत्याबद्दल असलेला आदर व्यक्त केला आहे, त्यात दुसरं काही वावगं नाही.
अं, शरद पवारांची सुरक्षा देण्यात आली होती केंद्रातून, तर ती सुरक्षा जी आहे ती शरद पवार नाकारण्याची शक्यता आहे. अं, काही ज्या मधल्या अटी आहेत झेडप्लस सुरक्षेमधल्या त्या पवारांना मान्य नाही, त्यामुळे ती सुरक्षा शरद पवार नाकारतात.
शरद पवारांना केंद्र सरकारतर्फे जी सुरक्षता पुरवण्यात आलेली आहे किंवा देण्यात येते येत आहे त्याचे मागचे कारण त्या पोलीस यंत्रणेचा असलेला निष्कर्ष त्यावरती अवलंबून असतो. स्वतःहून सरकार कुणालाही सुरक्षा देत नाही, ती असलेली यंत्रणा ती त्याच्यावर निर्णय घेत असते. शरद पवार साहेबांना जर ते नाकारायचे असेल तसं त्याने जर लेखी कळवलं तर मला वाटतं त्याचा निर्णय हे ती यंत्रणा घेईल, म्हणून नाकारल्यानंतरचा हा विषय आहे, आज त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील ते वेगळा निर्णय घेण्याची शक्यता आहे, कदाचित शरद पवारांच्या गटात ते जाऊ शकतात, म्हणजे थोडक्यात ते तुम्हाला महायुतीला सोडून जाणार आहे.
निवडणुकीच्या काळामध्ये अनेक जण आम्हाला सोडून जाणार आहे आणि अनेक जणांचा आमच्याकडे प्रवेश होणार आहे. हे सगळं एकामेकाकडे जाणं येणं हे निवडणुकीच्या काळामध्ये घडतं, परंतु कोणी कुठेही गेलं तरी एक निश्चित आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली कामाची पोचपावती म्हणून ही येणारी निवडणूक कालही देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट केलं, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढवली जाईल आणि महायुतीची सत्ता येईल.
अं, दुसरं सर, अं, म्हणजे उद्धव ठाकरे असं म्हणाले की मोदी जिथं हात लावणार तिथं सत्यानाश, ही मोदींची गॅरंटी. उद्धव ठाकरे.
मोदी साहेब जेव्हापासून पंतप्रधान पदी आलेत तेव्हापासून जर पाहिलं तर या देशाचा आलेख हा चढता आहे.
ज्या देशाच्या बद्दल इतर देशांना आपुलकी नावाची म्हणजे त्यांना सहानुभूती सुद्धा नव्हती, आज भारताची भूमिका काय याकडे पूर्ण जगाचं लक्ष लागलेलं असतं. आणि मोदी साहेबांनी जर एखाद्या देशाकडे बोट दाखवलं किंवा एखाद्या देशावर जर हात ठेवला तर त्याचं जर ठरवून वाईट करायचं तर ते वाईट करू शकतात, ज्याचे उदाहरणं आपण पाहू शकतात. म्हणून मोदी है तो सब मुमकिन है ही जे काय म्हणतात ही याची प्रचिती आता उद्धव ठाकरे साहेबांना सुद्धा आलेली आहे.
ते जे सोमित आहेत मुख्य सचिव राज्याच्या, तर
विधान आहे म्हणजे अजूनही तुमचं जमत नाहीये का?
तानाजी सावंतने जे वक्तव्य केलं आहे ते पूर्वीचं असलेला रेफरन्स त्याच्यात आहे, वक्तव्य कालच केलंय, परंतु त्यांनी सांगितलं की काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जेव्हा आम्ही बसायचो त्या टायमाला आम्हाला मळमळ व्हायची आणि हीच खरी अर्थानं मळमळ उठावाच्या स्वरूपात बाहेर आली. आम्ही अनेक वेळेला उबाठा गटाचे नेते माननीय उद्धव साहेबांना सांगायचो की त्यांच्यावर राहू नका आणि ते ऐकत नव्हते. त्यांना एक पाच वर्षाचा टेन्युअर द्यायचं जे काही राष्ट्रवादीवाले शरद पवारांनी सांगितलं होतं त्याच्या त्या एका प्रलोभनापायी ते कोणाचं ऐकायच्या मनस्थितीत नव्हते आणि ते ती भावना तानाजी सावंतने व्यक्त केलेली आहे. आणि मला वाटतं आता या घडीला शिवसेना असेल, भाजप असेल, अजितदादा असतील, अजितदादाची राष्ट्रवादी असेल, अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि आमच्या का आमच्यामध्ये किंतु परंतु कुठे नाही आहे.
पण असल्या वक्तव्यामुळे वाद होण्याची शक्यता आहे. आता राष्ट्रवादीचे लोकही बोलायला लागले आहेत त्यावर, म्हणजे अजित पवार गटाचे.
हे बघा, युती जेव्हा कुठे होते काय होतंय की महायुतीमध्ये एखादा जरी वाक्य कोणाच्या तोंडातून निघलं तर त्याचा इतका मोठा प्रोपगंडा केला जातो. भाजपच्या कार्यकर्त्याने ठाण्याची सीट मागितली, युतीमध्ये बेबनाव. शिवसेनेने भाजपची जागा मागितली, युतीमध्ये बेबनाव. हे असे वक्तव्य येतात आणि त्याच्या आम्हाला आता सवय होत चाललेली. परंतु तुमच्याही माध्यमातून आमच्याही कार्यकर्त्याला जे सांगण्यात आलं ते मान बोलतोय की आमच्या नेत्यांनी, मग ते एकनाथ शिंदे साहेब असेल, ते देवेंद्र फडणवीस असतील, ते अजितदादा असतील, त्यांनी कार्यकर्त्यांनी आपला संयम सोडू नये. जी आपली काही मागणी असेल किंवा जे आपलं मत असेल ते नेत्यांजवळ व्यक्त करावं असं वारंवार सांगितलेलं आहे. परंतु तरी दुर्दैवाने काही वेळेला एखादी रिॲक्शन एखाद्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जर एखाद्याने केली तर त्याला रे रिॲक्ट होणं ज्याला म्हणतात ते एखाद्याकडून होतं आणि त्याबद्दलची सुद्धा दखल पक्ष घेतलं घेतो.
म्हणजे आता
केला ते म्हणतात की राम मंदिराची अवस्था पहा, चक्क प्रभू श्रीराम छत्री खाली आहे.
बिनडोक लोक आहेत त्यांचे, यांच्यावर भाष्य करणं आता आम्हाला चीड यायला लागलेली आहे. राम मंदिर बनलं, त्याचं उद्घाटन झालं, एखादा पेढा तुम्ही वाटलं कुणाला दिलाय? शिवसेना प्रमुखाचं ते स्वप्न होतं राम मंदिर बनाएंगे, दिलाय का त्याला पेढा? चारला, आनंद व्यक्त केला. म्हणून अरे जे शिवसेनाचा प्रमुखाचा म्युझियम तयार करू शकले नाहीत आता गेली पाच वर्ष, ते इतर लोकांवर भाष्य करतायत. महापौर बंगल्याचा त्या काय झालं त्या म्युझियमचं, कुठे येतो, कधी तयार होतोय? ज्यांचं नाव घेऊन तुम्ही आज तुमचे पोट भरतात दलाला हो, तुम्हाला त्याची लाज वाटते का नाही? कसला स्वाभिमान आहे तुमच्याकडं? सिल्वर ओक दलाली करणाऱ्या लोकांनी स्वाभिमान Maharashtra ला शिकवू नये.
बरं, त्यांनी आणखीन काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत ज्याची माती झाली असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामध्ये नवी मार्ग पार्लमेंट पहा, गुजरात मॉडेल प्रमाणे पार्लमेंट उभी केली, पहिल्या पावसाळ्यात तळे झाले, समृद्धी महामार्ग बघा भेगाय, अटल सेतू पहा, दिल्ली स्मशानासारखी झाली, मोदी हात लावतील तिथं माती नाही तर पाणी तरी होते.
आता यांना काय करू, आता सरकारला मी आता विनंती करणार, शिंदे साहेबाला बी करणार आहे, मोदी साहेबापर्यंत माझे पोहोचणे या महाशयाची आहे. एक आम्ही आता ठराव घेतो किंवा त्यांना विनंती करतो, या सगळ्या कामाचे टेंडर यांना द्या, यांना टेंडर द्या, टेंडर द्या, नाही तर यांची आत्मे भटकतील, हे मरतील. विदाऊट टेंडरचं, जसं माणूस विदाऊट सलाईनचं, विदाऊट जेवणाचं, विदाऊट श्वास घेण्याचं जगू शकत नाही, तसं विदाऊट टेंडरचे न जगणारे ही जी काय पिलावळ तयार झालेली यांनाच टेंडर दिलं पाहिजे, म्हणजे सगळे अलबेल करतील. असं होत नसतं. जी काही नैसर्गिक आपत्ती असते ती येत असते, सरकार कुणाचंही असो, परंतु अशा प्रकारचं वक्तव्य करून स्वतःची असलेली अक्कल हे लोकांना समोर उजळतायत आणि लोक त्याची मजाक उडवतायत, हे यांना आजही कळत नाही. यांना विद्वानाच्या भूमिकेत हे स्वतःला पाहतायत, पण लोक यांना मूर्खाच्या नंदनवात वावरणारे प्राणी समजतायत.
मालवणच्या रस्त्यावर नरेंद्र मोदी जितकं जेवढ्या वेळेस Maharashtra त येतील तेवढ्या आमच्या जागा वाढतील म्हणतात.
नरेंद्र मोदी Maharashtra त येणारच आहे, राहुल गांधीला आणू नका, नसता जागा त्यांच्या कमी होतील.
चुकून जर मविआचं सरकार आलं तर श- पहिल्या शंभराव्या दिवसामध्ये मी जेलमध्ये असेल असे राणे म्हणतात.
ठीक आहे.
झालं ते पहिले पहिले झालं ना.
झालं झालं.
ठीक आहे, चला.
राहुलला आणू नका असं तुमचं मत आहे?
राहुलला आणल्यानंतर काँग्रेसच्या जागा घटतील हे निश्चित झालेलं आहे. म्हणून तुम्ही जर पाहिलं तर गेल्याही निवडणुकीमध्ये, मग ती लोकसभा असेल की विधानसभा असेल, राहुल गांधी येत नाही. कारण की याच लोकांनी सांगितलेलं असतं, साहेब तुम्ही येताना हात दाखवता, त्याच्यामुळे आमच्या जागा लोक आम्हाला हात दाखवतात आणि आमची जागा पाडतात, म्हणून ते आणत नाहीत.
बाय बाय.
जो महिला भगवान भरोसे अशी काँग्रेसची अवस्था. परंतु एवढं मात्र निश्चित आहे, माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांचा पट्टा गळ्यात घातल्यामुळं कदाचित त्यांच्या जागा थोड्या बहुत वाढतील आणि उबाठाच्या कमी होतील.
पण राहुल गांधीचा एक व्हिडिओ सध्या Social मीडियात व्हायरल होतोय, ज्यात त्यांचे जुडो कराटे खेळताना पाहायला मिळत आहेत, समोरच्याला उचलून आपटतायत, कसं पडायचं हे सांगतायत सगळं.
काय करेल बिचारा, लग्न नाही होत, सत्ता नाही येत, कुठेतरी करमणूक झाली पाहिजे, कुठेतरी काहीतरी केलं पाहिजे. काय करेल तो, काय त्यांनी काय करावं असं तुमची अपेक्षा आहे? कुठेतरी लोकसभेमध्ये एकदा डोळा मारला तर तुम्ही त्याचे किती व्हिडिओ क्लिप दाखवल्या. आता या वयात त्यांनी डोळा डोळा मारू नये तर केव्हा मारावं? या वयात त्यांनी आता कुणाशी भांडता येत नाही म्हणून स्वतः जुडो काढत जर खेळत असेल तर खेळू द्या ना. पोराचं वय खेळायचंय, त्याला खेळू द्या. हे भारत देश आहे, खेळाडूला चा जन्म या देशात होत असतो, त्यातला हा एक खेळाडू आहे.
आता लग्न करण्यासाठी ते शिल्लक नाही असं वाटतंय.
राहुल गांधीचं लग्न होण्याची आता शक्यता मावळलेली आहे, कारण की आता पाच वर्ष मोदींचं सरकार आहे, ते तर काही पडत नाही, पुढचं यायचं सरकार काही गॅरंटी नाही. आणि आलं जर चुकून जर आलंच तर राहुल गांधी काही पंतप्रधान बनणार नाही. म्हणून कुवारा आया था कुवारा जाएगा, हे फक्त कदाचित राहुल गांधींनी ठरवलं असावं.
पण युतीच्या नेत्यांमध्ये जे वाकयुद्ध सुरू
शिवसेनेच्या पुढच्या विजयाला तुम्ही स्वतः हातभार लावताय असं राऊतांचं म्हणणं आहे.
काय होईल ते काळ सांगेल, परंतु वाईट एका गोष्टीचं वाटतंय, ज्या पक्षाला हा माणूस डुबवतोय त्या पक्षाच्या लोकांची आणखीन एक पोपटाची चोच आणखीन अशी काही तोंड असं काही उघडत नाही, कुठेही याला दाब नाही. शिवसेना प्रमुख असते तर आता मागून अशी काही किक मारली असती तर हे बाजूला जाऊन त्या सिलिंगच्या बाजूच्या त्या तळ्यात पडून मेले असते.
दुसरा एक मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला आहे, मारून टाकीन बोलणाऱ्यावर अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा का दाखल झाला नाही?
आम्हाला पहिल्यांदा मुख्यमंत्र्याबद्दल जे जे काही बोललं ना त्याची त्याच्या तपास चालू आहे. पहिले हे बोलणाऱ्यावर गुन्हे दाखल करू, नंतर त्या मारून टाकणाऱ्यावर पाहू.
ते म्हणतात की या सरकारला गाडून बदला घ्यायचा आहे, उद्धव यांना राज्याची सूत्र द्यायची आहे.
आता हे गाडून शब्द नाही का हो? त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही? एका मुख्यमंत्र्याला गाडण्याची भाषा याला याचे हे हे असंवैधानिक नाहीये, हा क्रिमिनल शब्द नाहीये.
हम्म.
उद्धव साहेबांना मुख्यमंत्री होऊ नये म्हणून या संजय राऊतचे प्रयत्न आहेत आणि त्याचाच एक भाग आहे, काँग्रेस आता मोठ्या भावाच्या भूमिकेत आलेली आहे. आता शरद पवारची चाकरी करून झाली, उद्या हा राहुल गांधीच्या बंगल्यासमोर झाडू मारताना हा माणूस दिसेल.
अजून एक
विचारच
हो, सगळं हो गया.
जे उबाठाचे लोक आहेत, जे स्वाभिमानी आहेत, जे स्वतःला निष्ठावान समजत होते, ज्यांनी शिवसेना प्रमुखाचे विचार पायदळी तुडवले, आम्हाला गद्दार म्हणण्यात धन्यता मानली, आम्हाला काय आणखी खोके म्हणण्यात धन्यता मानली आणि आम्ही त्यांना नेस्तनाबूत करू, गाडू असे जे काही वक्तव्य करत होते त्यांना आता त्यांच्याच सहकार्यांनी गाडायची तयारी केलेली आहे. आणि मला वाटतं हे सगळ्यात मोठं दुर्दैव उबाठा गटाचं आहे. निवडणूक समोर येतील काही दिवसामध्ये, असं जर वातावरण असलं तर मला वाटतं उबाठा गटामधले अनेक लोक, अनेक कार्यकर्ते ज्यांना या सगळ्या स्ट्रॅटेजीचा कंटाळा आलेला आहे, ज्यांना आता आपलं भवितव्य अंधारात दिसतंय, ते इतर पक्षात निश्चित प्रवेश करतील आणि शिवसेनेमध्ये सुद्धा काही लोकांचा प्रवेश हा निश्चित आहे.
अ, तानाजी सावंतचं एक वक्तव्य व्हायरल झालंय, बैठकीला नाईलाजानं बसावं लागतं बाहेर आल्याच्या नंतर.
Yes.
विधानसभेची निवडणूक जसजशी जवळ येते त्या टायमाला आपल्याकडे वेगवेगळ्या एजन्सीचे सर्वे यायला लागले आणि त्या सर्वेवर सर्वजण चर्चा करायला लागले. मागच्या वेळेला एक सर्वे आला, त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हेच सर्वात मोठे प्रबळ दावेदार असं मानलं गेलं. तातडीने विरोधी नेत्यांनी त्याच्यावर टीकाही करायला सुरुवात केली. बरं, ज्यांनी टीका केली होती त्यांच्याच पार्टीने एक सर्वे केला, त्यांच्याच महाविकास आघाडीने एक सर्वे केला आणि त्याच्यामध्ये काँग्रेस ही एक नंबरवर दाखवली, दोन नंबरवर शरद पवार दाखवले आणि तीन नंबरवर उठाबा दाखवले. आता या सर्वेला काय म्हणायचं? मला वाटतं याचा स्वागत हे उबाठा गटाने केलं पाहिजे, कारण की ज्यांनी काँग्रेसचा पट्टा गळ्यात घातलाय असं वक्तव्य केलं होतं आणि जी काँग्रेस कुठेही अस्तित्वात नव्हती, मृत अवस्थेत होती, ती लोकसभेला जिवंत करण्याचं पाप ज्यांनी केलं त्या पापाची फळं आता विधानसभेला त्यांना पाहायला मिळत आहेत. म्हणून जी आमची भूमिका होती ना की काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जाऊ नका, ते आपला घात करतील, त्याची प्रचिती कुठेतरी आता यायला लागलेली आहे. आता पर्याय काय? काल बैठक झाली, बैठकीमध्ये असं सांगितलं गेलं की आमची पन्नास टक्के जाग्याची बोलणी कंप्लीट झालेली आहे, शंभर टक्के आता पन्नास टक्के जागेवर काही आमचा वाद नाहीये. मला वाटतं दोन हजार चौदाला आमची अशीच भाजप सेनेची युती झाली होती आणि अवघ्या एका जागेवरून म्हणजे ती युती तोडायचीच होती, परंतु अवघ्या एका जागेवरून ती युती आमची तुटल्या गेली. हा इतिहास आहे. आणि पन्नास टक्क्यामधला असलेला पन्नास टक्क्याचा मार्जिन, मला वाटतं महाविकास आघाडीची युती आता होणे शक्य नाही अशाकडे ते चाललेली वाटचाल आहे. एक कॉन्फिडन्स ज्याला म्हणतात तो कॉन्फिडन्स आता काँग्रेसने गेन केलेला आहे. आणि तुम्ही पाहिलं, मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा असं अनेक वेळेला पार दिल्लीला खेट्या घालून सुद्धा तो चेहरा काही तो जाहीर होत नाही. याचा अर्थ बिन चेहऱ्याची ही महाविकास आघाडी आता आपली निवडणूक लढवणार आहे. आणि ही जी फरफट होते त्यात उबाठा गटाची सर्वात जास्त होते. राष्ट्रवादीला काही फरक पडत नाही. राष्ट्रवादीने आपलं टार्गेट आणि आपलं असलेली स्ट्रॅटेजी, सत्ता याची येऊ का त्याची येऊ, माझा शेअर मला मिळेल, ही त्यांची असलेली स्ट्रॅटेजी, म्हणून त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा फरक पडणार नाही. निश्चित दखल घेतो आम्ही या या बाबतीमध्ये महायुतीमध्ये ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये कुठेही अशा वादावादी होऊ नये त्याची दखल शिंदे साहेब जरूर घेतील. शिंदे साहेब त्यांच्याशी बोलतील सुद्धा. आणि मला वाटतं निवडणुकीच्या तोंडावर असे आमचंच नाही तर कोणत्याही पक्षाच्या नेत्यांनी वक्तव्य करू नयेत असे समज आम्हाला सर्वांनीच या वरिष्ठ नेत्यांनी दिलेली आहे.
तिघजण एकत्र आल्याच्या नंतर एक ताकद तयार झाली, मात्र असं बोलणं ऐकून घेण्यापेक्षा तुम्ही सत्तेतूनच बाहेर पडा अ, असा थेट आव्हान जे आहे ते मुख्य प्रवक्ते राष्ट्रवादीचे उमेश पाटलांनी अजित पवारांना केलंय आणि कुठेतरी फूट जादा जादा निर्माण व्हावी असा प्रयत्न केला जातो.
उमेश पाटलाचं मी काल वक्तव्य चॅनलच्या माध्यमातून ऐकलंय, परंतु त्यांनी ते थेट जर पवार अजित पवार साहेबाला बोलले असते तर बरं झालं असतं. जर युतीमधून बाहेर पडायचंच आहे किंवा जायचंच आहे असं जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी त्याचं मत आपल्या नेत्यांकडे व्यक्त व्यक्त करावं. त्या त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी काय निर्णय घ्यायचा हा त्यांचा प्रश्न राहील.
अच्छा, अ, भाजप यापूर्वी एकशे पंचेचाळीस आमचा लक्ष असेल असं म्हणायचं, मात्र आता त्यांनी पुन्हा एकदा सांगितलं एक शंभर हा विधानसभेत लक्ष राहील. का असं माघार का?
हे बघ, आता या महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, भाजप आहे, शिवसेना आहे, अजित पवारांची राष्ट्रवादी आहे. म्हणून जागेचं वाटप हे कशा पद्धतीने होईल या पुढील आठ दिवसात कळेल. आणि प्रत्येक पक्षाला सामावून घ्यायची भूमिका ही भाजपची पण आहे आणि इतर सर्व पक्षाची असल्यामुळं जागेची तडजोडीमध्ये कदाचित जागा पुढे मागे होतील म्हणून केलेलं ते वक्तव्य आहे.
सत्ता मग ते नितेश राणे असं म्हणाले की समजा चुकून महाविकास आघाडीचं सरकार जर आलं तर मला आधी तुरुंगात टाकतील, त्याच्यामुळे मी बॅग भरून ठेवली.
नितेश राणेने तो सहज केलेला संवाद आहे, त्या त्याला एवढा सिरियस घेण्याचं कारण नाही.
असं.
राऊत
संजय राऊतला आणखीन प्रशासनाचा कवडीचा अनुभव नाही. याला कोणीतरी फीड करतं, काहीतरी सांगतं, त्या आधार तो काही बोलतो. एखादी महिला मुख्य सचिवपदी बसली, त्याचा स्वाभिमान बाळगण्यापेक्षा तिने असं करत नाही. डीजी जेव्हा महा महा महिला झाली तिच्यावर आरोप केले गेले. आता सौनिक मॅडम यांना काम करू देत नाही म्हणून आरोप करतोय. हे सगळं बनावटी नाटक ह्या संजय राऊतचं चालू असतं. सरकारला ज्या ज्या व्यक्तीची नेमणूक करायची असेल त्या पद्धतीने ते केले जाते आणि कुणालाही जबरदस्ती करून कुणाकडून काम करून घेता येत नाही, कुणाचीही सत्ता असो. जो कायदेशीर आहे तेच काम ते अधिकारी करत असतात. स्वतःची मान ही कोणीही फाशीवर लटकवत नाही.
हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून नितेश राणे सातत्याने पोलिसांवरती टीका करतायत. प्रशासकीय अधिकाऱ्यांना एकच सांगणं, हिंदूंच्या आड येऊ नका असं ते म्हणतायत. त्यामुळे ते जे पोलिसांबद्दल अप्रत्यक्ष इशारा देतात तर त्यांची ही धमकीची भाषा सध्या चर्चेत आहे.
नितेश राणेंनी जे मी त्यांची अनेक ठिकाणची भाषणे ऐकली, पण मला वाटतं या लेवलला जायची आवश्यकता नाही. अखेरला पोलीस कर्मचारी असेल का कोणताही अधिकारी असेल, हे एक स्वतःचं त्याचं एक मत, तुम्ही त्याच्याशी कशी वर्तणूक करता त्याच्यावर बंधत असतं. म्हणून आपल्या विरोधात कोणी आहे असं समजून बोलणं सुद्धा योग्य नाहीये. आणि सर्वजण जाणतायत की हे सरकार पोलीस कर्मचारी असेल, सर्वसामान्य अधिकारी असेल, कोणीही असेल, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. म्हणून त्यांच्याकडून आपल्याला चुकीचं काम करून घ्यायचं नाही किंवा चुकीचं काम सांगायचं पण नाही. पण कर्मचाऱ्यांना सांगेल की तुम्ही याबद्दलचा निश्चिंत राहा, सरकार हे तुम्हाला पूर्णपणे तुमच्या पाठीशी राहणार आहे.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून संजय राऊतांनी मुख्यमंत्री आणि पंतप्रधान दोघांनी टार्गेट केले. ते म्हणतात की मुख्यमंत्र्यांनी शंभर पुतळे उभारावेत हरकत नाही, पण जो पुतळा कोसळला त्याची जबाबदारी कोण घेणार? आणि पंतप्रधानावरती बोलले की नरेंद्र मोदींनी जे जे काही उभं केलं ते सर्व कोसळले, मोदी ज्याला हात लावतील त्याची माती होती.
आता हे तेल घालायला गेले ते तिकडं, यांचीच कमी होती. काय वक्तव्य याचं? अहो, महाराजांचा पुतळा पडलाय त्याच्याबद्दल दुःख व्यक्त करा ना. हे मशाल त्यांची आहे ना निशाणी, ते घेऊन आता पेटवायला चाललेत. स्वतःच्या बुडाखाली किती पेटले हे पहा. स्वाभिमानी आहात का नाही? काहीतरी लाज तरी बाळगा. महाराजांचा पुतळा पडलाय, अख्खा Maharashtra हळहळतोय, प्रत्येक नागरिकाला ते भाव चीड येते. आणि यांचं चाललंय टेंडर कुणाला दिलं होतं, पर्सेंटेज किती मिळाले होते, कोण होता त्याचा ठेकेदार, हा विषय होऊ शकतो का? या Maharashtra मध्ये रोज कोट्यावधी रुपयाचे टेंडर निघतात, कोट्यावधी रुपयांचे.
परंतु यांना याच्यापेक्षा बाहेर निघायची मानसिकताच नाही. मुंबई महानगरपालिका सगळी खाल्ली, राज्य खायला खायला चालले होते, पण तरी पर्सेंटेज हा शब्द त्यांच्या याच्यातून बाहेर निघायला तयार नाही. दलाल हा शब्द बाहेर निघायला तयार नाही. या दलालांना आता Maharashtra कधीच जवळ उभं करणार नाही, त्यांना भावना नाही. बदलापूरच्या घटनेवर काय केलं तर स्वतःच्या पक्षाचं फक्त ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला, तोंडावर पट्ट्या बांधून. ह्या पट्ट्या कायम ठेवा यांच्या तोंडावर. काय काय आत्मीयता दाखवली हो, काय सांगितलंय, काय सरकारला काही सूचना केल्या? महाराजांचा पुतळा पडलाय, सरकारला ठणकून सांगा की ह्या या सूचना आहेत आमच्या, या ऍक्सेप्ट करा, त्याचं welcome करू ना. टेंडर कुणाला दिला, माणूस का पळाला, मग त्याच्याशी कुणाशी लागे बांधे, हा विषय आजचा. तरी या मुख्यमंत्र्यांनी महाराजांसाठी मी शंभर वेळा माफी मागायला तयार आहे हे वक्तव्य सगळ्या जनतेला भावलेलं आहे. याला म्हणतात हिंमत, महाराजाबद्दल असलेला आदर. आणि हे तेच काम आम्ही करणार आहोत. यांना टेंडर पाहू द्या, आम्हाला स्वाभिमान पाहायचा आहे.